नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत राणूची. राणूची व्हिडिओ आहे, आपण राणूचीच व्हिडिओ बनवणार आहोत. एरवी आपण शॉर्टमध्ये बघतो तिला, शॉर्ट व्हिडिओमध्ये खिडकीमध्ये बसलेली आहे, ऊन येत आहे तिकडून, तर बसली आहे आरामात. साफसफाई चालू आहे, स्वच्छ करते. आपण आंघोळ करतो तसं ती पण स्वच्छ करते सगळं. त्यांचं त्यांचं काम चालू असतं दिवसभर. ती लहानपणीपासून इथंच आहे. तिच्या आईने इथं आपल्या घरात आणून सोडलेलं. दोन तीन वेळा येऊन बघून गेली ती, आहे बा व्यवस्थित. तर पिल्लू असतानाच सोडलेलं तिला आणि तेव्हापासून ती इथंच आहे. तर माझ्या मुलाला पण मांजर आवडते, नंतर यांना पण आवडते, मला पण आवडते. तर आम्हाला तिची सवय झाली आहे. पाणी प्यायला तिला म्हणजे स्वच्छ पाणी लागतं आणि ताजं लागतं, म्हणजे आत्ताच नळाला आलेलं लागतं. आणि प्रत्येक गोष्ट चेक करून घेते ती. बाहेरून आपण काही आणलं ना तर ती वास घेऊन बघते, नवीन वस्तू आली तर. एकदा मी सिलेंडर आणलेला, म्हणजे सिलेंडर आला होता आणि घरात होता, त्यावेळेला ती झोपली होती. तर जुना सिलेंडर जाऊन तिथं नवीन सिलेंडर आलेला ना, तर नवीन सिलेंडरचा पण वास घेऊन बघत होती, चेक करत होती अशी सगळ्या बाजूने. तर दुधाची पिशवी आणली ना, तिला पण बाहेरून असं वास घेऊन बघायचं, म्हणजे चेक करायचं, बघायचं, बघू काय असं बरोबर आली का वस्तू. आणि माझे मिस्टर पण केळी वगैरे सफरचंद आणलं ना, समोर दाखवतात, हे बघ चेक कर असं म्हणतात ते, आणि ती पण चेक करते. <laughs> स्वच्छता मोहीम चालू आहे, दररोज असंच असतं. तिकडं आता तिचं गणगोत पण इथंच आहे, बाहेरून खिडकीमध्येच असतं कायम. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तिची बहीण पण आहे, हा दोन तीन बहिणी आहे, बहिणीचे मुलं आहेत, आता परत झालेले आहेत भरपूर. अचानक येऊन खिडकीमध्ये येऊन बसतात. आणि आता पण दोन तीन बसले, दोन्ही तिन्ही खिडक्या आहे ना इकडून रोडच्या साईडने, तर सगळ्या खिडक्यांमध्ये बसलेले असतात.
तर माझ्या गावाकडचे नेचर ह्या चॅनलमध्ये बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के राणूबाईचंच शॉर्ट व्हिडिओ आहेत, म्हणून आता म्हटलं आपण लॉंग व्हिडिओ पण बनवून देऊ. तर तिला खाण्यासाठी कॅट फूड आहे, बाकी काही खात नाही ती. आणि चिकनचे बिस्किट आणले, चिकनचे बिस्किट पण आहे सोबत. आणि पाणी पिते. आणि एक टपमध्ये त्याची वाळू आहे, विकत आणलेली असते ती तीच. तर काय म्हणजे घाण वगैरे काही होत नाही, वास पण येत नाही, कारण ते वाळू हे नाही करत, ते, ते ऑब्झर्व करते, त्याच्यामुळं तिची काही अडचण नाही आहे काही अशी. आणि मग आपल्यासारखीच राहते ती, झोपते पण आपल्यासारखीच, बसते आपल्यासारखीच. आणि बऱ्याच वेळेला कोणी झोपलेलं असेल ना तर ती पण त्याच पद्धतीने झोपते, सेम टू सेम. तिला ये बोललं ना तर लगेच येते, बस इथं म्हटलं तर बसते. आणि कधी कधी बोलते पण आपल्यासोबत, म्हणजे आपल्याला प्रश्न विचारते, आपल्याला तिची भाषा नाही समजत पण बोलत असते ती. कधी खेळायचं असतं, दरवाजा उघडून दे थोडा वेळ तिला, असं बाहेर दोन मिनिटासाठी दरवाजा उघडून दिला ना की ती बाहेर बघते फक्त. मी पलीकडून उभी राहते की बुवा ती निघून जाऊ नये म्हणून. तर अशी आमची राणूबाई आहे. सगळ्या घरामध्ये तिचंच राज्य असतं आणि आनंदी प्राणी आहे. त्यांना काही घरदार, झाडं, बंगला काही नको असतं. त्यांना फक्त दोन वेळचं जेवण, शरीर स्वच्छ आणि मस्त आरामात झोपतात ते. इकडं बाहेरचे पण येऊन झोपतात, बोके पण असतात त्याच्यामध्ये, मांजरी पण असतात, पिल्लं पण असतात, छोटे मोठे पण असतात. आणि आम्ही दुसऱ्या माळ्यावरती राहतो ना, तर दुसऱ्या माळ्यावरती येतात ते. ती मिनी माऊ पण येते. नंतर एकदा असंच सकाळी उठल्या उठल्या ते ट-, टोपलं ठेवलंय ना तिथं, तर त्याच्यात चार पिल्लं आणि त्यांची आई, ती कधी हिची बहीणच आहे ती, हिच्या बहिणीचे मुलं ते चार, ते अचानक दिसलेले. तर लगेच मग मला शॉर्ट व्हिडिओमध्ये मी लगेच काढून ठेवते. तर खूप छान छान पिल्लं झाले आता नवीन. मी तुम्हाला दाखवेल एखाद्या दिवशी एक व्हिडिओ बनवून बाहेरच्या मांजरींची. आता ही आमची स्वतःचीच आहे राणू.
माझ्या तुम्ही सगळ्या व्हिडिओ बघतात, पूर्ण बघतात, लाईक कमेंट पण करतात. तुमच्या सर्वांचे धन्यवाद. इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा. कधी एखादी व्हिडिओ आवडली तर सुपर चॅट पण करा, कारण मी खूप मेहनतीने व्हिडिओ बनवते. प्रोसेस पण कर करावी लागते त्याची वेगळी, आणि व्हिडिओ बनवावी लागते, एडिटिंग करावं लागतं, टाकावी लागते, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर माझं दुसरं चॅनल पण आहे अनघा लक्ष्मी. अनघा लक्ष्मीवरती आहे ना मी चालू केलेलं आहे गुरुचरित्र वाचन, अनघा लक्ष्मी चोवीस अठ्ठ्याण्णव. तर त्याच्यावरती ना गुरुचरित्र वाचन चालू केलेलं आहे. एक एक अध्याय चालू आहे, एक एक. तसं पहिलं मग मी माझ्या प्लेलिस्टमध्ये आहे अनघा लक्ष्मीच्या गु गुरुचरित्र वाचलेलं आहे, सात दिवसाचं पारायण आहे ते, पण हे एक एक अध्याय आहे. तर ज्यांना वाचता येत नाही, कुणाला वेळ नसतो, ते ऐकू शकतात, सेवा पूर्ण करू शकतात ज्यांना इच्छा असेल त्यांची. त्यांच्यासाठी मी अवेलेबल करून दिलेलं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. तर मी आहे ना म्युझिक लावते ना, तर ते असंच मी लावून का देते, कारण नुसते म्युझिकने पण आपण शांतपणे ऐकलं, स्थिरतेने ऐकलं ना, तर आपल्यामध्ये स्थिरता येऊ शकते. आणि थोड्या वेळासाठी का होईना मेडिटेशन आपलं होतं, ध्यान होतं, किंवा थोडीशी शांतता तरी मिळते आपल्या दररोजच्या विचारांमध्ये असेल, कामांमध्ये असेल. तर म्हणून मग मी म्युझिक लावून ठेवते एखाद्या व्हिडिओला अशीच. तर मला आवडतं फक्त ऐकायचं असं. तर तुम्ही पण थोडंसं कामं करा, सगळे कामं करा, म्युझिक पण ऐकत जा, थोडा वेळ आपल्यासाठी देत जा. तर thank you very much. पुन्हा एकदा बाय बाय.